अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 2025 हे वर्ष संपत आलेलं आहे आणि गुरुवार 1 जानेवारी 2026 सुरू नवीन वर्ष होते. नवीन वर्ष हे सूर्याचं वर्ष आहे, त्यामुळं अतिशय लाभदायक वर्ष आहे. 2025 हे वर्ष मंगळाचं होतं. बऱ्याच लोकांना त्याचा त्रास झाला, बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडल्या, बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या. पण 2026मध्ये आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात, आपलं 2026 वर्ष हे भरभराटीचं, सकारात्मकतेचं, आर्थिक प्रगतीचं जावं यासाठी आपल्या देवघरामध्ये आपल्याला एक वस्तू पूजा देवघरात ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. ही वस्तू कोणती आहे तर लक्ष्मी पिरॅमिड. हे लक्ष्मी पिरॅमिड जे आहे, हे लक्ष्मी पिरॅमिड जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवलं तर तुमच्या घरातली <clears throat> नकारात्मकता दूर होईल, आर्थिक प्रगती होईल, सकारात्मकता होईल, धन, सुख, समृद्धी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या लक्ष्मी पिरॅमिडमधून मिळेल. आता लक्ष्मी पिरॅमिड जे आहे ते तुम्हाला जर हवं असेल, पाहिजे असेल तर मी माझ्या कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला माझा व्हॉट्सॲप नंबर देते. त्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही मला ऑर्डर करू शकता. हे लक्ष्मी पिरॅमिड जे आहे हे मी तुम्हाला सिद्ध करून तुमच्या ॲड्रेसवरती 7 दिवसात पोहोच करेन. जवळ असेल तर 2 ते 3 दिवसात होईल. फक्त ह्याला सिद्ध करण्यासाठी 2 तास तरी, 1.5 तास ते 2 तास लागतात. अगदी सगळे मंत्र वगैरे म्हणून त्या होम म्हणजे धूप वगैरे घालून त्यावरती सगळं मी शास्त्रशुद्ध पद्धतीनं हे तुम्हाला सिद्ध करून देईल. आता हे लक्ष्मी यंत्र आहे, ह्यामध्ये बघा श्रीयंत्र आहे, रुद्राक्ष आहे, कवड्या आहेत, गोमती चक्र आहे आणि गुंजाचे मणी आहेत. हे सगळं एकाच ह्याच्यावरती तुम्हाला मिळेल. हे कसं ठेवायचं, ह्याचा फायदा काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा हे देवघरामध्ये जर तुम्ही ठेवत असाल तर अशा पद्धतीचं हे लाल वस्त्र घ्यायचं, लाल वस्त्रावरती हे श्रीयंत्र ठेवायचं. आता हे ठेवल्यानंतर तुम्हाला तुमची जी कोणती इच्छा असेल, कोणती इच्छा असू दे, नोकरी पाहिजे असेल नोकरीची इच्छा लिहा, पैसे पाहिजे असेल पैशाची इच्छा लिहा, व्यवसाय करत असाल व्यवसायाची इच्छा द्या, लग्न असेल लग्नाची इच्छा लिहा, कोणतीही इच्छा लिहायची आणि ह्या श्रीयंत्राच्या खाली ठेवायची. आता इच्छा जी आहे ती कशी लिहायची तर सगळ्यात पहिल्यांदा व्हाईट प्लेन किंवा गुलाबी प्लेन कागद घ्यायचा, त्यावरती तुमची इच्छा थोडक्यात हिरव्या पेननं लिहायची. कशी लिहायची सांगते.
तुम्हाला नोकरी आहे पण तुम्हाला प्रमोशन मिळत नाही आहे, तर मला प्रमोशन मिळालं आहे, पॉझिटिव्ह. लग्न करायचं असेल, माझं लग्न झालेलं आहे. पगार वाढ असेल, मला पगार वाढलेला आहे. पैसे पाहिजे असतील, मला 25 लाख मिळाले आहेत. एवढं म्हणजे. किंवा तुमच्या घरामध्ये वारंवार वाद होत असतील तर माझ्या घरात खूप सुख शांती आणि <clears throat> जे वाद झाले ते म्हणजे घरामध्ये खूप सकारात्मकता आणि सुख शांती आलेली आहे. तुमच्या नवरा बायकोंच्यात वाद होत असतील तर आमच्या नवरा बायकोंच्यात खूप प्रेम वाढलेलं आहे. मुलांचं लग्न होत नसेल तर माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे. म्हणजे अशी थोडक्यात पिंक कलरचा कागद किंवा म्हणजे गुलाबी कलरचा प्लेन कागद किंवा व्हाईट कलरचा प्लेन कागद घ्यायचा, त्यावरती हिरव्या पेनने इच्छा लिहायची आणि ह्या श्रीयंत्राच्या खाली तुम्हाला ती देवघरामध्ये ठेवायची. लाल वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती तुम्ही इच्छा लिहिलेला कागद लिहायचा, ठेवायचा आणि त्याच्यावरती हे लिहायचं. दररोज ह्याला धुवायचं नाही कारण सिद्ध केलेलं आहे, त्यामुळे दररोज हे स्वच्छ पुसायचं, ह्याला हळद कुंकू घालायचं. लाल जास्वंद फुल आले असेल, गुलाब फुल असेल, कोणतंही लाल फूल तुम्ही ह्या श्रीयंत्रावरती घालायचं. आता हे लिहिल्यानंतर तुम्ही त्यांची दररोज तर पूजा करणार. आता ह्यात काय काय आहे त्याचे फायदे काय बघा. ह्यामध्ये पहिलं श्रीयंत्र आहे. श्रीयंत्रामुळं तुमच्या घरामध्ये धन, सुख, समृद्धी आणि <clears throat> समृद्धी खूप येते. आता गोमती चक्र पण आहे यात. गोमती चक्रामुळं काय होतं, आर्थिक स्थिरता होते. म्हणजे तुमच्याकडे जो पैसा आलेला आहे, पैसे येतात ते स्थिर राहतात आणि सौभाग्य वाढते. रुद्राक्षामुळं काय होतं, आध्यात्मिक वाढ आणि संरक्षण होतं. कवड्यामुळं काय होतं, चांगले भाग्य आणि आर्थिक स्थिरता होत्या. आपल्याला कवड्या ह्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत, त्यामुळं कवड्यांमुळे तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरू होईल. आता गुंजाचे जे मणी आहेत ह्यामध्ये, त्यामुळं नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळेल. मी सुद्धा ही गुंजाची माळ घातलेली आहे. तुम्हाला गुंजाची माळ जर संरक्षणासाठी पाहिजे असेल तर नक्की ही माळ मी देईल, कारण मला त्रास होत असताना ही गुंजाची माळ घेतल्यापासून मला 100% फरक पडलेला आहे. तुम्हाला ही गुंजाची माळ हवी असेल तर नक्की मी तुम्हाला ती सुद्धा सिद्ध करून देईल. आता ऑफिसमध्ये जर तुम्हाला व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं असेल तर कॅश काउंटरवर किंवा उत्तर पूर्व ईशान्य कोपऱ्यात ठेवायचं. आणि देवघरामध्ये तुम्ही देवघरात तुमच्या देवाच्या घरात कुठेही बाजूला ठेवू शकता, जिथे तुम्हाला पूजा करण्यास सोपं होईल. त्यानंतर तिजोरीत ठेवू शकता. मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला आतल्या बाजूला सुद्धा तुम्ही ठेवू शकता.
अशा पद्धतीनं जर तुम्ही हे लक्ष्मी पिरॅमिड यंत्र जर ठेवलं तर तुमच्या आयुष्यात 2026ला पैशाची कधीच कमी पडणार नाही. हे मी सुद्धा ठेवलेलं आहे, मला सुद्धा याचा खूप फायदा झालेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये ठेवा, तुम्हालाही फायदा होऊ दे एवढीच माझी आशा आहे. मी नेहमी सगळ्यांना सांगत असते, तुम्ही दुसऱ्याचं जर चांगलं केलं तर तुमचं चांगलं व्हायला वाईट होत वेळ लागत नाही. त्यामुळं नक्की दुसऱ्यांचं चांगलं चिंता, तुम्ही दुसऱ्यांसाठी जेवढं करणं शक्य होईल तेवढं करा. <clears throat> आणि तुमच्या आसपास जे कोणी शेजारी, संबंधित नातेवाईक असेल त्यांनाही सांगा 2026ला ही वस्तू तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा. तुम्हाला आर्थिक अडचणी असतील, तुमच्या घराचं संरक्षण व्हावं असं वाटत असेल, तुमच्या व्यवसायात वाढ व्हावी असं वाटत असेल, तुम्हाला सकारात्मकता हवी असेल, घरातली नकारात्मकता दूर व्हावी अशी वाटत असेल, तुमचं सौभाग्य टिकावं असं वाटत असेल तर हे नक्की श्रीयंत्र तुम्ही घरामध्ये ठेवा असं सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला नवीन कोणी असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा विसरू नका. 2026 हे वर्ष तुम्हा सगळ्यांसाठी खूप लाभदायक, पैसा, आर्थिक स्थिरता, संरक्षण, त्यानंतर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि सदैव तुमच्या घरात शांत वातावरण, आनंदी वातावरण राहावं, तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, आरोग्य उत्तम राहावं असं मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.